शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर सर्वोच्च न्यायालयात दोन वर्षांनी सुनावणी. राष्ट्रवादी काँग्रेससारखा दिलासा मिळण्याची ठाकरेंना अपेक्षा. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या गटाला शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण या पक्षचिन्हांच्या अधिकाराविषयी सर्वोच्च न्यायालयात दोन वर्षांनी सुनावणी होणार आहे. बावीस बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी दाखल झालेल्या विशेष याचिकेच्या पार्श्वभूमीवर न्यायालयानं निवडणूक आयोगाच्या निर्णयाला स्थगिती न देता पूर्ण निर्णयापर्यंत पक्षचिन्हाचा तात्पुरता वापर ठेवण्याचे आदेश दिले होते. आता या प्रकरणी सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुनावणी होणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या सुनावणीकडे पाहिलं जात आहे. या प्रकरणात उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध एकनाथ शिंदे यांच्या गटाला पक्षाचं नाव आणि चिन्ह जाहीरपणे देण्यात आलं होतं. निवडणूक आयोगाच्या सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या निर्णयावर ठाकरे गटानं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दाखल केलं होतं. पक्षचिन्हावरील निर्णयावर तात्काळ स्थगिती देण्याच्या ठाकरे गटाच्या अर्जाला कोर्टाने आधीच नाकारलं होतं. वास्तविक निवडणूक आयोगानं बहुमत चाचणी या निकषावरून शिंदे गटाला पक्षाचं नाव आणि चिन्हाचे अधिकार दिले. उद्धव ठाकरे यांना हवा राष्ट्रवादीसारखा दिलासा. शिवसेनाप्रमाणेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात देखील उभी फूट पडली होती. यातही अजित पवार यांना पक्षाचं नाव आणि चिन्ह मिळालंय. मात्र या प्रकरणाचा निर्णय होईपर्यंत अजित पवार गटाला पक्षचिन्हाच्या खाली हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात चालू असल्याचा उल्लेख करण्याचे आदेश न्यायालयाने दिले. त्यानुसार अजित पवार यांच्या पक्षाच्या अधिकृत जाहिरातीमध्ये तसा उल्लेख दिसून येतो. तसाच दिलासा धनुष्यबाण या चिन्हासाठी देखील मिळावा अशी उद्धव ठाकरे यांना अपेक्षा आहे. शिवसेनेमध्ये फूट आणि चिन्हावरून वाद. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत मोठी फूट पडली होती. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली चाळीस आमदारांच्या बंडखोरीनंतर पक्ष दोन गटात विभागला गेला. त्यानंतर निवडणूक आयोगानं शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे पक्षचिन्ह एकनाथ शिंदे गटाला दिलं. उद्धव ठाकरे गटाने दाखल केलेल्या याचिकेत म्हटलंय की निवडणूक आयोगानं हे लक्षात घेतलं नाही की उद्धव ठाकरे गटाला पक्षाच्या मूळ कार्यकर्त्यांचा आणि कार्यकर्त्यांच्या मोठ्या वर्गाचा पाठिंबा आहे. आयोगानं केवळ विधायकी समर्थनाचा विचार करून पक्ष ओळख ठरवली. याशिवाय निवडणूक आयोगानं परिच्छेद पंधरा अंतर्गत विवादांचा तटस्थ मध्यस्थ म्हणून आपलं कर्तव्य बजावण्यात अपयशी ठरलंय आणि त्यांनी आपली संवैधानिक स्थिती कमकुवत करण्याचं काम केलंय, असंही याचिकेत म्हटलंय. लवकरात लवकर सुनावणी करण्याची मागणी. उद्धव ठाकरे गटानं शिवसेना पक्षचिन्ह आणि पक्षाच्या नावाच्या वादावरील आपल्या याचिकेवर लवकरात लवकर सुनावणी करण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयाकडे केली होती. सुप्रीम कोर्टाने नुकतेच राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्याचे निर्देश दिले. अशात ठाकरे गटाच्या याचिकेवर तात्काळ सुनावणी करावी अशी मागणी उद्धव ठाकरे यांच्या वतीनं ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाकडे केली होती.